मद्यसेवनाचे लायसन्स हे विशिष्ट कालावधीसाठी दिले जातात, ते परत रिन्यू करून घ्यावे लागतात. मद्य परवाना घेतला नाही आणि मद्य पिलं तर काय होतं? जर तुम्हाला मद्य जवळ बाळगायचं असेल तर अशा वेळी मात्र तुमच्याकडे मद्यसेवनाचा परवाना असणं अपेक्षितच आहे.
सर, मद्यसेवनाच्या बाबत कायदा काय सांगतो आणि मद्यसेवनाचे परवाने कसे मिळतात, त्याचा पण मिसयूज होऊ शकतो का?
आता खरं तर ना मद्यसेवनाबाबत एक्साईज डिपार्टमेंट आपल्याकडं मद्यसेवनाच्या बाबतीतलं आहे. आता हे एक्साईज डिपार्टमेंट हे मद्याच्या बाबतचं सगळं रेग्युलराईज करण्याची कामं करतं. त्या विक्रीपासून, त्यांची चेकिंगपासून ते लायसन्स देण्यापर्यंत आणि लायसन्स रद्द करण्यापर्यंत. मद्यसेवनाचे लायसन्स हे विशिष्ट कालावधीसाठी दिले जातात, ते परत रिन्यू करून घ्यावे लागतात. मद्यसेवनाचे जे काही लायसन्स असतात ते डॉक्टर रिकमेंडेशन झाल्यानंतरच दिले जातात, तसे विदाऊट डॉक्टर रिकमेंडेशन मद्यसेवनाचे परवाने दिले जात नाहीत. आता मद्यसेवनाचा परवाना घेतल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही ते मद्यसेवन करून जर का सार्वजनिक शांतता भंग करत असाल, सार्वजनिक ठिकाणी हैदोस घालत असाल किंवा अजून काही करत असाल तर ह्याच्या कॉन्ट्राव्हेन्शन झाल्यानंतर ते मद्य परवाना रद्द करण्याचा सुद्धा एक्साईज डिपार्टमेंटला अधिकार आहेत. आता मद्य परवाना घेतला नाही आणि मद्य पिलं तर काय होतं, तर त्या तसा कुठलाही ऑफेन्स होत नाही. मात्र तुमच्याकडे जर मद्य परवाना नसताना तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये काही मद्य तुमच्याकडे सापडलं तर तो गुन्हा मात्र होऊ शकतो, कारण मद्य जवळ बाळगणं हा आपल्या देशामध्ये गुन्हा आहे. जर तुम्हाला मद्य जवळ बाळगायचं असेल तर अशा वेळी मात्र तुमच्याकडे मद्यसेवनाचा परवाना असणं अपेक्षितच आहे. याच्या व्यतिरिक्त मद्यसेवन केल्यानंतर ज्या पाळायच्या सर्व गोष्टी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ गाडी चालवू नये किंवा सार्वजनिक शांतता भंग करू नये, कुठल्या म्हणजे कुठल्या कॉन्ट्राव्हेन्शन करू नये, हे अपेक्षित आहे. त्यामुळं मद्यसेवनाच्या बाबतीतले सगळे अधिकार मद्यसेवनाचे जे एक्साईज ऑफिसर्स आहेत त्यांना वापरता येतात, लायसन्स देता येतं, लायसन्स कॅन्सल करता येतं. अशा मद्यसेवनाच्या बाबतीतल्या प्रोव्हिजन्स आहेत.